नमस्कार. हॉस्पिटलमध्ये कोमात असलेल्या मधुभाऊंना आता त्यांच्या प्रकृतीमध्ये थोडीफार सुधारणा जाणवत असते. अशातच आपण पाहतोय आता सायली मधुभाऊंना भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. सायली मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ लवकर बरे व्हा ना, अहो तुम्हाला आम्ही अशा अवस्थेत नाही बघू शकत. त्यावर आता मधुभाऊंना तर सायली काय बोलते हे सगळं कळत असतं, पण त्यांना तेवढं पटकन प्रत्युत्तर देता येत नसतं. अशातच आता सायली रडू लागते. ती म्हणत असते, मधुभाऊ ऐकताय की नाही माझं? खरंच सांगते, तुम्हाला अशा परिस्थितीत पाहून अक्षरशः मला खूप दुःख होतं. दिवस रात्र मला तुमचीच काळजी वाटू राहते. अशातच आपण पाहतोय सायलीने मधुभाऊंचा हात धरलेला असतो आणि तेवढ्यात मधुभाऊंच्या हाताची बोटं सायलीच्या बोटांना स्पर्श करत आहेत हे आता सायलीला जाणवतं. आणि लगेचच आता सायली म्हणत असते, मधुभाऊ मधुभाऊ आता तुम्ही तुमच्या बोटांनी माझ्या बोटांना दाबलात, याचा अर्थ की तुम्हाला सगळं काही कळतंय मी काय बोलते ते. त्यावर लगेचच आता सायली मधुभाऊंच्या हातांना स्वतःच्या हाताने घासत असते, जेणेकरून त्यांना बरं वाटावं. आणि अशातच आता मधुभाऊंच्या बोटांमध्ये थोडाफार जीव आलेला आहे, त्यांची बोटं हलत आहेत. सायली लगेचच बोलू लागते, मधुभाऊ मधुभाऊ तुम्ही बरे होताय, तुमच्या बोटांमध्ये पहिल्यासारखी शक्ती येते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्जुन हा बाहेर हॉस्पिटलच्या इथे गाडी पार्क करून आत शिरतो. तो सायलीला खूप खुश झालेला पाहतो आणि तेवढ्यात अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली अहो काय चाललंय, तुम्ही एवढा खुश का दिसताय? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर बघा ना, मधुभाऊंच्या बोटांमध्ये बरीच सुधारणा जाणवते. आणि तेवढ्यात अर्जुन पाहतो, हो तर मधुभाऊ आता हळूहळू आपले हात अंग हलवायला लागतात. अर्जुनही त्यांना सपोर्ट करतो आणि मग शेवटी थोड्याच वेळाने मधुभाऊ आता थेट पहिल्यासारखं बोलूही लागतात, पण तितकंसं स्पष्ट नसतं. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, मधुभाऊ तुम्हाला बरं झालेलं पाहून खूप बरं वाटतंय. एकतर तुम्ही इतके महिने कोमात होतात, पण आता कोमातून बाहेर आला आहात. त्यावर आता मधुभाऊ म्हणत असतात, हो मी आता बरं आहे. आणि अशातच आता सायली म्हणत असते, ठीक आहे तुम्ही जास्त काही बोलू नका, पण हातांची हालचाल थोडीफार चालू ठेवा. आणि लगेचच अर्जुनने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. डॉक्टर लगेचच मधुभाऊंना चेक करतात. डॉक्टर म्हणत असतात, आज पहिल्यांदाच खूप जास्त प्रगती जाणवते, आणखी एक दोन दिवसांनी तुम्हाला याच्यामध्ये खूपच इम्प्रूव्हमेंट बघायला मिळेल. आणि लगेचच आता सायली अर्जुन म्हणत असतात, मधुभाऊ काळजी करू नका तुम्ही, आम्ही तुम्हाला भेटायला अधूनमधून येतच राहू, आता तर तुम्हाला भेटायला रोज येऊ, तुम्हाला लवकरच यातून बरं करू, असं म्हणून सायली अर्जुन तिथून निघालेले असतात.
इकडे आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, आपल्याला आज दिवसभरातली पहिली आनंदाची बातमी मिळाली, म्हणजेच मधुभाऊ लवकरच बरे होणार आहेत. त्यावर सायली म्हणत असते, हो अर्जुन सर, मी तर खूप खुश आहे. माझ्या वडिलांना बरं झालेलं पाहून मला खूपच आनंद होतोय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, आता आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, ते म्हणजे थेट आपल्या उरावर बसणाऱ्या त्या प्रियाला आपल्याला लवकरात लवकर धाडदिशी खाली पाडायचं आहे. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, त्यासाठी आपल्याला प्रियाच्या आईवडिलांचा फायनली शोध घेणं गरजेचं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, तो तर आपण घेतलाय. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, घेतलाय बरोबर आहे, पण ती प्रिया तर नाकारते ना, त्याच प्रियाच्या नाकारतेचं कारण बाहेर काढून तिला ठेचून काढलं पाहिजे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, त्यासाठी आपल्याला त्या प्रकरणाच्या मुळाशी जावं लागेल आणि एकदा का आपण त्या प्रकरणाच्या मुळाशी गेलो ना तर फायनली आपण ही केस जिंकलो म्हणून समजा. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, असं काय असेल ना तर निश्चितच आपल्याला लवकर या प्रकरणाच्या मुळाशी गेलंच पाहिजे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, नका काळजी करू तुम्ही, मी या प्रकरणाशी मुळाशी आजच जाणार आहे. आणि लगेचच आता ते दोघं एका ठिकाणी गेलेले असतात. तिथे जाऊन त्यांनी हवी ती माहिती काढलेली असते आणि लगेचच घरी पोहोचतात. घरी पोहोचल्यावर आता थेट सगळ्यांना पहिली आनंदाची बातमी देतात की मधुभाऊंच्या तब्येतीमध्ये खूपच सुधारणा झाली आहे आणि लवकरच ते बोलू लागतील. हे वाक्य प्रियाने ऐकल्यावर प्रिया हादरते. ती म्हणत असते, बाप रे, हा म्हातारा शुद्धीवर येणार म्हणजे माझी पोल खोल करणार. हा म्हातारा शुद्धीवर नाही आला पाहिजे, याची बोबडी पूर्ण एकदा बंद केली पाहिजे. म्हणून लगेचच आता प्रिया तिथून आपल्या बेडरूममध्ये जाते आणि लगेचच आता ती महिपतला फोन लावते. आता सायली अर्जुनने हे पाहिलेलं असतं, लगेचच ते त्या बेडरूमच्या दिशेने जातात आणि प्रिया नेमकं कोणाशी बोलते याचा अंदाज घेत असतात. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, महिपत, तो म्हातारा शुद्धीवर आलाय, तो आता बोलण्याच्या तयारीत आहे, लवकरच त्याचा गेम ओव्हर कर, नाहीतर आपलं काही खरं नाही. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, तू काळजी करू नको, त्या म्हाताऱ्याचे दिवस भरले, आता आजच त्याला संपवतो. आता नेमकं सायली अर्जुनला कळालेलं असतं की आपल्या मधुभाऊंचा जीव धोक्यात आहे आणि लगेचच आता ते मधुभाऊंना सिक्युरिटी देण्यासाठी तिकडे पोहोचतात. दोन पोलिसांना घेऊन तिकडे पोहोचलेले असतात. आता मधुभाऊ लगेचच सायली अर्जुनला सगळं काही सांगतात की त्या प्रियाचे आईवडील कोण आहे आणि ते कुठे राहतात वगैरे सगळं ऐकल्यावर सायली अर्जुन म्हणत असतात, आता या प्रियाचं काही खरं नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता मधुभाऊंवर हल्ला होणार असतो, पण त्या पोलिसांनी त्या दोन आलेल्या मारेकऱ्यांना पकडलेलं असतं आणि त्या मारेकऱ्यांना थेट पोलिसांच्या हेडने विचारल्यावर, फटके दिल्यावर सगळं काही समोर येतं की महिपतने पाठवले आहे आणि महिपतला हे सगळं सांगण्यामध्ये प्रियाचा हात आहे. त्यामुळे आता प्रियाची चांगलीच चारी बाजूने उचलबांगडी करायचं अर्जुन आणि सायलीने ठरवलेलं असतं. ठरल्याप्रमाणे पोलिसांनी त्या दोन आरोपींना अटक करताच महिपतला देखील अटक केलेली असते आणि महिपतने प्रियाचं नाव सांगितल्यामुळे प्रिया ही या प्रकरणामध्ये अडकते. अशातच आता मधुभाऊंच्या सांगण्यामुळे प्रियाचे आईवडील तेच लोखंडी निघाल्यामुळे प्रिया ही आता कायमस्वरूपी किल्लेदार आणि सुभेदार या घराण्यातून कायमस्वरूपी दूर जाणार आहे. प्रिया स्वतःशी बोलत असते, झक मारली आणि या महिपतला हे काम करायला सांगितलं, निदान तुरुंगात तर गेले नसते. आणि अशातच आता महिपत तुरुंगामध्ये प्रियाला म्हणत असतो, नालायके, तुझ्यामुळे आज मी तुरुंगात आलो, झक मारली आणि तुझं ऐकलं. त्यावर प्रिया म्हणत असते, तू एवढा नल्ला निघशील वाटलं नव्हतं मला, तू पाठवलेस मारकरी, पण ते हलक्या दर्जाचे होते. एक चांगला शार्प शूटर पाठवायचा ज्याने लांबूनच मधुभाऊंना संपवलं असतं. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, गप्प बस, डोकं फिरवू नको, नाहीतर एका फटक्यात तुला गार करीन. त्यावर लगेचच आता मला मारणार तू असं म्हणत प्रियाने महिपतवर हात उचललेला असतो. महिपतने प्रियाला एका फटक्यात जेलच्याच त्या रॉडवर ढकलून दिलेलं असतं. प्रियाच्या डोक्यातून रक्त येत असतं आणि प्रियाने एकच गोंगाट केलेला असतो, हा मला मारतोय, मला बाहेर काढा, यांनी माझ्यावर खुनी हल्ला केला आहे. तेवढ्या तिथे आलेल्या हवालदाराने आता महिपतला झापलेलं असतं. महिपत म्हणत असतो, ए दीड दमड्याच्या हवालदारा, झापतोस काय मला? बाहेर आलो ना तर आधी कुत्र्यागत तुडवीन तुला. त्यावर लगेचच हवालदार म्हणत असतो, तुझ्या बापाचं जेल आहे का रे? का इथला जेलर आहेस तू, माझ्यावर हात उचलणार? मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे, महिपतची आता काडीचीही इज्जत राहिलेली नाहीये आणि अशातच आता प्रिया देखील स्वतःची इज्जत घालून बसली आहे. बाकी तुम्हाला आजच्या या कथेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.